सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या वर्षीच्या पहिल्याच मंगळवारी अंगारिका चतुर्थी आहे आणि अंगारकी चतुर्थी निमित्त गणपती बाप्पांच्या आवडीचे गूळ खोबऱ्याचे मोदक तयार केलेले आहेत. हे मोदक इतके छान होतात ना की अगदी पेढ्यापेक्षा सुद्धा मौसूद, तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार झालेले आहेत. जरा सुद्धा साखर, मावा, खवा कसलाही वापर न करता पेढ्यापेक्षा सुद्धा छान चवीचे असे हे गूळ खोबऱ्याचे मोदक गणपती बाप्पांच्या आवडीचे कसे तयार करायचे हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये फक्त दोन चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. हे मोदक करण्यासाठी आपल्याला फार अशी तुपाची सुद्धा गरज लागत नाही. आता यामध्ये एक कप इतका मी हा बारीक रवा घातलेला आहे. शक्यतोवर अगदी जो बारीक रवा असतो की नाही तोच आपल्याला इथे वापरायचा आहे. जर जाडसर रवा असेल तर मात्र तो थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आणि हा मंद आचेवर चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी आठ ते दहा मिनिटाचा वेळ पुरेसा होतो आणि रवा भाजण्यासाठी ही जी वापरलेली कढई आहे ती सुद्धा जाड तळाची असल्यामुळे एकसारखा आपल्याला व्यवस्थित रवा भाजता येतो. ही मी वापरलेली कढई THE INDUS VALLEY या कंपनीची आहे आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्ही प्रिया किचन नावाचं कूपन कोड वापरलं तर मात्र तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट सुद्धा मिळेल. बघा, अगदी पळीने मस्त असं सतत हलवत हलवत मी चांगला बदामीचा रंग येईपर्यंत हा रवा भाजून घेतला, म्हणजे मोदक सुद्धा खायला खूप छान लागतात, अगदी चविष्ट होतात. आता यामध्ये एक कप म्हणजे जेवढा आपण रवा घेतलं तेवढंच आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. हे खोबऱ्यामधलं जे नारळाच्या करवंटीचं लागलं होतं ते मी काढून घेतलं. खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल, पण जेवढ्या समप्रमाणात आपण इथे खोबरं वापरलेलं आहे त्यामुळे हे मोदक खायला खूप छान लागतात. तर हे असं चांगलं आता आपल्याला खोबरं जे घातलेलं आहे ना ते चांगलं मस्त असं परतून घ्यायचंय, कारण ओला नारळ आहे आणि जर आपण चांगलं परतून घेतलं नाही तर त्याला खवट वास येऊ शकतो आणि मोदक आपले जास्त दिवस सुद्धा टिकणार नाहीत. म्हणून चांगलं असं ओलं खोबरं परतून घेणं गरजेचं आहे. पण खरं सांगू का, ओल्या खोबऱ्याचेच ना मोदक खूप छान लागतात, त्यामुळे मी इथे डेसिकेटेड कोकोनट न वापरता ओलाच नारळ घातलेला आहे. फक्त आपण चांगला असा परतून घेणार आहोत. बघा, रवा सुद्धा मस्त असं जेव्हा आपण यामध्ये खोबरं घालतो त्यावेळेस खोबऱ्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं आणि ते मॉइश्चर रवा शोषून घेतो, ज्यामुळे आपला रवा ना अगदी छान मौसूद तर होतोच, पण तो असा मस्त फुलल्यासारखा सुद्धा होतो, दाताखाली खाताना कचकच लागत नाही. म्हणून मी इथे डेसिकेटेड कोकोनट न वापरता ओल्या नारळाचाच वापर केलेला आहे. आता हे खोबरं सुद्धा चांगलं असं भाजून झालेलं आहे. बघा, मिश्रण असं ना सुटसुटीत व्हायला पाहिजे आणि खोबऱ्याचा सुद्धा छान खमंग सुवास दरवळायला पाहिजे.
मग आता आपण यामध्ये एक कप इतकं दूध घालणार आहोत. फक्त दूध घालताना मी त्यामध्ये थोडीशी साय सुद्धा घेतली होती. बरोबरीने इथे मी केशराचं दूध सुद्धा पाव वाटी इतकं घालणार आहे. आता यामध्ये आपण जी साय घालतो त्याचा ना मस्त हे जेव्हा आपण परतून घेतो त्यावेळेस त्याचा खवा तयार होतो आणि हे जे दूध आहे त्यामुळे रवा सुद्धा मस्त फुलतो आणि एकदम छान असा मौसूद तयार होतो. दाताखाली खाताना रवा असा कचकच लागला जात नाही. आपण हे असं चांगलं परतून घेतलेलं आहे आणि इथे केशराचा रंग फार सुरेख आलेला आहे. जर तुमच्याकडे केशराचं असं दूध नसेल तर मात्र तुम्ही यामध्ये फूड कलर घातलात तरीही चालेल किंवा गुळाचा रंग सुद्धा या मोदकाला अतिशय सुंदर येतो. आता तुम्ही पाहत असाल तर मिश्रण ना अगदी मस्त मी परतून परतून असं कोरडं करून घेतलेलं आहे. जसं जसं परतत जातो तस तसं मिश्रण कोरडं होतं. पण आता आपल्याला यामध्ये एक कप इतकी पिठी साखर किंवा गूळ घालायचा आहे. तर मी इथे गुळाचे हे आजचे मोदक तयार करते, त्यामुळे मी बारीक चिरलेला गूळ एक कप इतका घेतलेला आहे. आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे, कारण एक वाटी रवा, एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी दूध किंवा साय आणि एक वाटीच गूळ हे सगळं आपलं असं एक एक वाटी असल्यामुळे लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. आता हे चांगलं असं गूळ यामध्ये एकजीव होईपर्यंत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. बघा, गूळ जसजसा विरघळायला लागतो तस तसं मिश्रण थोडंसं सैलसर होत जातं आणि ना रंग सुद्धा फार सुरेख येतोय. छान असा रंग आपल्या या मिश्रणाला आलेला आहे आणि ना मिश्रण सुद्धा एकदम पेढ्याच्या सारखं मौसूद असं तयार झालेलं आहे. गूळ या मिश्रणामध्ये एकजीव झालेला आहे. आपले हे गूळ खोबऱ्याचे मोदक अतिशय चवीला छान लागतात. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जेव्हा आपण कुठलाही पदार्थ गुळाचा तयार करतो त्यावेळेस त्यामध्ये जायफळ आवर्जून घाला आणि जर तुम्ही पिठी साखर घातली असेल तर थोडीशी वेलची पूड तुम्ही आवर्जून घाला. पण आता मी इथे थोडीशी वेलची पूड आणि थोडं जायफळ सुद्धा किसून घातलेलं आहे आणि हे अगदी शेवटी घालायचं म्हणजे याचा स्वाद छान टिकून राहतो. चांगलं मिसळून घेतलं की लगेच झाकण ठेवायचं आणि हे असंच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे असंच ठेवल्यामुळे काय होतं तर आतला रवा आहे ना तो अगदी छान मस्त फुलला जातो, मौसूद होतो. बघा, अजिबात कोरडे झाले नाहीये, छान असं मिश्रण तयार झाले. हाताला सुद्धा कुठेही माझ्या चिकटत नाहीये आणि अगदी पेढा असावा तसं हे मौसूद मिश्रण तयार झालेलं आहे. व्यवस्थित कोमट झाल्यानंतर सुद्धा हे कोरडं झालं नाहीये. आता हे आजचे मोदक मी असे साच्यामध्ये करणार आहे. यामध्ये सजावट म्हणून मी थोडेसे असे पिस्त्याचे काप लावणार आहे. मस्त असं केशरी रंगाचा हा मोदक आणि त्यावर असे हिरव्या रंगाचे हे काप दिसायला फार छान दिसतं.
आता यामधलं जर केशर असेल तर थोडंसं असं बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे ते आपल्याला वरती मोदकाच्या वर गार्निशिंग म्हणून वापरता येईल. तिन्ही भांड्यांमध्ये, तिन्ही साच्यामध्ये म्हणजे खणामध्ये हे असं चांगलं मिश्रण भरून घ्यायचं आणि मग हा साचा बंद करायचा. हे असं का केलं, कारण आपण याला पिस्त्याचे काप लावले होते आणि पिस्त्याचे काप जर त्या ज्या ठिकाणी आपण लावले आहेत त्या ठिकाणीच व्यवस्थित राहण्यासाठी मी हे असं तिन्ही खणामध्ये मिश्रण भरून घेतलं आणि मग बंद केला साचा आणि चांगलं हे असं घट्ट दाबून व्यवस्थित मोदक तयार करून घेतला. बघा काय मस्त कळ्या आल्या आहेत आणि रंग तर बघा काय सुरेख आलेला आहे, कारण आपण यामध्ये केशराचं दूध बरोबरीने गूळ सुद्धा वापरला होता. गुळामुळे चवही छान लागते, हे मोदक हेल्दी होतात आणि ना साखरेपेक्षा गूळ कधीही छान, बरं चवीला सुद्धा खूप छान होतात. त्यामुळे नक्की तुम्ही गूळ वापरून या पद्धतीने मोदक नक्की तयार करा. अजून एक मोदक आपण तयार करतोय. जर तुम्हाला हे पिस्त्याचे काप असे जर लावायचे नसतील ना तर डायरेक्ट मोदकाचा साचा बंद केला आणि मग त्यामध्ये मिश्रण भरलं तरीही चालेल. बघा काय सुंदर असा मस्त हिरवागार पिस्ता या पिवळ्याशा रंगाच्या मोदकावर अतिशय सुंदर दिसत आहे आणि बरोबरीनेही केशराची काडी. इतके छान मोदक आहेत ना की गणपती बाप्पा सुद्धा हे मोदक बघून खुश होईल. तुम्ही सुद्धा अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारे हे गणपती बाप्पांच्या आवडीचे गूळ खोबऱ्याचे मोदक तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही हा मोदक करून पाहिला तर तुमचा अनुभव मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.